नमस्कार, Sandesh YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करण्यात येत आहे. Karmala नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निकालाची उत्कंठा गेल्या अनेक दिवसापासून सर्वांना ताणलेली होती. आज हा निकाल एकदाचा लागला आणि जे काही वास्तव आहे ते आपल्या सर्वांच्या समोर आलेलं आहे. या निवडणुकीमध्ये गेल्या 1996पासून या ना त्या माध्यमातून आघाड्या आणि पक्ष गट यांना बरोबर घेत माजी आमदार जयवंतराव जगताप यांनी सत्ता मिळवली होती. गेल्या 30 वर्षाच्या सत्तेला यावेळी खंड पडला असून एक नवे पर्व नगरपालिका निवडणुकीत सुरू झालेले आहे आणि हे पर्व म्हणजे सावंत गट शहर विकास आघाडीच्या माध्यमातून त्यांनी जी निवडणूक लढवली, अत्यंत योग्य वेळी त्यांनी धाडस केलं आणि त्या धाडसाचा सक्षमपणे पाठपुरावा केला. त्यामुळे त्यांना जे हे यश मिळालेलं आहे ते अलौकिक आणि नगरपालिकेच्या इतिहासातील हा त्यांचा विजय एक ऐतिहासिक विजय ठरलेला आहे. खरं तर सावंत गटाला जे यश कसं मिळालं याचा जर आपण आढावा घेतला तर आपल्या असं लक्षात येईल की जेव्हा सावंत गटानं या निवडणुकीच्या आघाडीमध्ये जेव्हा सुरुवात केली तेव्हा अनेकांना असं वाटत होतं की सावंत गटानं टाकलेलं पाऊल हे तितकंसं योग्य नाही, सावंत गटानं कुणाबरोबर तरी युती करायला हवी होती आणि त्यामुळं शेवटच्या क्षणापर्यंत लोकांना असं वाटत होतं की सावंत गट हे कदाचित जगताप गटाबरोबर युती करतील किंवा जगताप गट सावंतांना आपल्याबरोबर घेतील. परंतु सावंत गटाने सुरुवातीपासूनचा एक ठाम निर्धार केलेला होता की ही निवडणूक लढवायची म्हणजे लढवायची. सावंत गटाच्या यशाचं सर्वात महत्त्वाचं रहस्य म्हणजे असं आहे की अनेक उमेदवार, नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि नगरसेवक पदाचे उमेदवार यांच्या निवडी आणि त्यांची तयारी ही नगरपालिका निवडणूक जाहीर झाल्यानंतरची झालेली आहे. पण सावंत गटाने गेल्या अनेक महिन्यापासून ही निवडणूक आपण आणि आपल्या नेतृत्वाखाली लढायची याची तयारी केली होती. अपवाद वगळता त्यांचे बहुतांशी उमेदवारसुद्धा निश्चित केलेले होते आणि त्याचा फायदा त्यांना या निवडणुकीत निश्चित झाला. आता नगरपालिकेची निवडणूक जाहीर झाली आणि 10 नोव्हेंबरला उमेदवारी अर्ज दाखल करण्याचं नियोजन होतं, 10 जानेवारी ते 17 जानेवारी.
खरं तर सावंत गटाने निवडणूक जाहीर झाली आणि प्रचाराला सुरुवात केली, त्यामुळं प्रचारात सर्वात मोठी आघाडी सावंत गटाने घेतलेली होती. आता इतर जर आपण पाहिलं तर भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादीचे उमेदवार असतील, यांनी प्रचाराला खऱ्या अर्थानं जो जोर बांधला तो 26 नोव्हेंबर नंतर जोर बांधला आणि तो जो कालावधी होता मतदानाचा 2 डिसेंबरचा, तो फार कमी कालावधी होता. या कालावधीच्या अगोदरच यामध्ये सावंत गटानं जवळपास 3 प्रचाराचे राऊंड पूर्ण केले होते. नगराध्यक्ष उमेदवार सौ मोहिनी सावंत, तसेच नगरसेवकाचे उमेदवार संजय सावंत आणि सर्वच त्यांचा गट चैताली सावंत सहित सर्वांनीच 26 नोव्हेंबरपर्यंत 3 राऊंड पूर्ण केलेले होते. आता खरं तर सावंत गटाने जी झेप किंवा जी उसळी म्हणतो ती उसळी जी घेतली ती 28 नोव्हेंबरला त्यांनी जी रॅली काढली ती रॅली खरोखरच धडकी भरणारी रॅली होती. या धडकी भरणाऱ्या रॅलीतच सावंत गटानं आपला विजय नक्की केलेला होता. आणि त्यानंतर दुसरं जे पाऊल 30 नोव्हेंबरला सुभाष चौकामध्ये त्यांनी जी सभा घेतलेली होती त्या सभेमध्ये पण त्यांना मिळालेला जो प्रतिसाद होता, या दोन घटना सावंत गटाला यश मिळणार या दृष्टीतून सर्वांच्या समोर स्पष्ट झालेल्या होत्या. कैलासवासी सुभाषराव सावंत हे एक धाडसी व्यक्तिमत्व होते. तोच आदर्श या निवडणुकीमध्ये या त्यांच्या पुढच्या पिढीनं राबवलेला दिसून येतोय. नगरपालिकेच्या इतिहासामध्ये काही DK सावंत हे नगराध्यक्ष होते. त्याच वेळेला ते जे नगराध्यक्ष होते काही अण्णासाहेब जगताप यांच्या पाठबळावर नगराध्यक्ष झाले होते. त्यानंतर या नगरपालिका निवडणुकीमध्ये दादासाहेब सावंत उपनगराध्यक्ष होते. सावंत गटाचे ज्ञानेश्वर मोरे हे नगराध्यक्ष झाले होते. तर संजय सावंत हे 2 टर्म नगरसेवक होते. हे जरी सर्व असलं तरी यापूर्वी ते कोणाच्या ना कोणाच्या आघाडीमध्ये आणि आधारावरती या निवडणुकीमध्ये होते. पण यावेळेला सर्वस्वी निवडणूक त्यांनी स्वतंत्र लढले, त्याचा फायदा त्यांना झालेला आहे. याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे भाजपने जे उमेदवार दिले होते ते देवी परिवार म्हणजे साधारणतः बहुजन समाजाचे उमेदवार नसल्याचाही भाजपला फार मोठा तोटा झालेला आहे. याच ठिकाणी घुमरे परिवारातील उमेदवार असता तर आणखी एक वेगळं चित्र दिसून आलेलं असतं. दुसऱ्या बाजूला सावंत गटाला जो फायदा झालेला आहे तो माजी आमदार जयवंतराव जगताप यांनी पुन्हा एकदा घरातील उमेदवार निवडणुकीसाठी त्यांच्या पत्नी सौ नंदिनी देवी जगताप यांना उमेदवारी दिली. अगोदरच 30 वर्षाची सत्ता, नकारात्मक मतदान आणि पुन्हा एकदा परिवारामध्ये दिली उमेदवारी, याचा फटका जगताप गटाला बसणार हे नक्कीच झालेलं होतं आणि त्याचा फायदा सावंत गटाला झालेला आहे. आता या निवडणुकीमध्ये सावंत गटानं जे काही यश मिळवले ते आपल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन यश मिळवलेलं आहे. त्यांनी कुठल्याही प्रकारे पुढाऱ्यांना किंवा कुठल्याही पक्षाला किंवा मोठ्या नेत्याच्या नादी लागले नाहीत, त्यामुळे त्यांचा वेळ वाचला आणि थेट मतदारापर्यंत ते जाऊन पोहोचलेले आहे. सावंत गटाचं आणखी सर्वात महत्त्वाचं म्हणजे यशाचं माध्यम म्हणजे की विठ्ठलाप्पा सावंत हे अगदी 24 तास म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कुणाचाही प्रश्न असेल तर त्यांचं न्यायदानाचं क्षेत्र चालू असतं. दुसऱ्या बाजूला दादासाहेब सावंत असतील, ॲडव्होकेट राहुल सावंत असेल, नगरसेवक संजय सावंत, तसेच माजी समाज कल्याण अधिकारी गोपाळराव सावंत, तसेच सुनील सावंत आणि भगवान नाना सावंत ही सर्वच मंडळी अगदी सातत्यानं त्या सावंत गल्लीमध्ये कायम असतात आणि कुणाचाही प्रश्न असो, काही अडचण असो, आर्थिक प्रश्न असो, नाहीतर वाद असो, नाहीतर कुटुंबातील व्यक्तिगत काही प्रश्न असो, यासाठी ही सर्व मंडळी त्या ठिकाणी झटून जातात, कोणी ना कोणी जातातच. कार्यक्रम असेल, जागरण गोंधळापासून ते विवाहापर्यंत किंवा अंत्यविधीपासून सावडण्यापर्यंत या सर्व कार्यामध्ये सावंत परिवार सहभागी असतो. त्याचा त्यांना निश्चितच या ह्याच्यामध्ये फायदा झाला. त्यांनी अगोदरच उमेदवार नक्की केले, सर्व गटात उमेदवार उभे केले. जगताप गटातून बाजूला पडलेले परदेशी यांना त्यांनी ऐन वेळेला उमेदवारी दिली आणि विशेष म्हणजे 2 जगतापांना पराभूत करून परदेशी निवडून आले. हे सावंत गटाचं आणखी महत्त्वाचं एक वैशिष्ट्य आहे. भाजपने आणि जगताप गट, शिवसेना हे दोन्ही गट हे थोडेसे हिंदुत्वाकडे झुकलेले असल्यामुळं या निवडणुकीमध्ये मुस्लिम बांधवांना सावंत फार जवळचे वाटले आणि त्यामुळं त्यांनी डोळे झाकून सर्व बांधवांनी या सावंत गटाचे उमेदवार सौ मोहिनी सावंत यांना मतदान केलं आणि त्याचा फायदा या निवडणुकीमध्ये त्यांना इतका झाला की पूर्वीचे नगराध्यक्षपदाचे जे विजयी उमेदवार आहेत ते 6-7 6-7 हजाराच्या फरकाने विजय झाले आहेत, पण आज 1900 मतानं विजय होणं ही म्हणजे साधी सोपी गोष्ट नाही. एवढंच नाही तर एकाच घरामध्ये आता संजय सावंत नगरसेवक, चैताली सावंत नगरसेविका आणि मोहिनी सावंत नगराध्यक्ष, एका घरात 3 उमेदवार विजयी करणं ही सोपी गोष्ट नाही. मतदारांनी फार मोठा त्यांच्यावरती जो विश्वास टाकलेला आहे तो अतिशय महत्त्वाचा आणि अतिशय मोलाचा असा हा असणारा विजय आहे. त्यामुळं आता जबाबदारी सावंत गटावरती फार मोठी वाढलेली आहे. यामध्ये पूर्वीचे जे काही त्यांचे उपकार आहेत, म्हणजे अनंतराव सावंत असतील, DK सावंत असतील, सुभाषअण्णा सावंत असतील, यांच्यापासून जे कार्याची जी गती होती त्या गतीचाही या निवडणुकीमध्ये निश्चितच प्रकारे त्यांना फायदा झालेला आहे. त्याचबरोबर या निवडणुकीत जगताप गटा वगळता भाजपनेही फारसा सावंत गटांच्या विरोधात प्रचार केलेला दिसून आला नाही आणि जगतापाने पण तितका असा सावंत गटाच्या विरोधात तितका जोर त्यांनी दिलेला नव्हता. याचाही फायदा सहजरीतीनं सावंत गट या निवडणुकीच्या निकालामध्ये पुढं आलेले आहेत. अर्थातच हे यश अभूतपूर्व आहे आणि या यशामुळं सावंत गटाचा जो विश्वास आहे तो अति द्विगुणित झालेला आहे. खरं हे यश निश्चितच अभूतपूर्व आहे आणि हे यश टिकवण्याची फार मोठी जबाबदारी आता सावंत गटाच्या सर्व प्रतिनिधीवरती पडलेली आहे. हे ओझं त्यांनी पेललं पाहिजे आणि पेलण्यासाठी तितक्या समर्थपणे उभं राहिलं पाहिजे, एवढीच अपेक्षा.